काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा. रा. अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. एकदा श्री भैयासाहेब बेलधडीला श्री रामनवमीच्या उत्सवाकरिता गेले असताना त्यांना दिलेल्या खोलीत बसले होते. तेव्हा श्री ब्रह्मानंदांचे तेथील ऐश्वर्य व त्यांना मिळत असलेला आदर पाहून त्यांच्या मनात आले की हे आमच्या मागून आले आणि किती पुढे गेले. अंधार पडल्यावर श्री ब्रह्मानंद त्या खोलीत आले व त्यांना चंची काढा असे म्हणाले. श्री ब्रह्मानंदांना तंबाखू खाण्याची सवय होती. ती सापडेना तेव्हा श्री ब्रह्मानंदांनी दिवा आणवला तेव्हा ती कोनाड्यात ठेवलेली सापडली. तेव्हा श्री ब्रह्मानंद म्हणाले, भैयासाहेब, हे सर्व आहे यात माझे कर्तृत्व काहीच नाही. श्री महाराजांच्या प्रकाशात हे सगळं चाललेले आहे. सन 1925च्या डिसेंबरमध्ये भैयासाहेबांचे गोंदावले येथे देहावसान झाले. श्री महाराजांच्या पुण्यतिथी उत्सवाकरिता ते तेथे गेले असताना आम्हास एक दिवस द्या असे ते त्यावेळचे मुख्य पंच श्री गणपतराव दामले यांना म्हणाले. परंतु उत्सवात गडबड करू नका असे श्री दामले त्यांना म्हणाले. मग मार्गशीर्ष महिन्यातच एक दिवस ते माणगंगेत स्नान करून तेथेच पाण्यात उभे राहून संध्या करीत असताना, संध्येतील अर्घ्य देत असताना तेथेच कलंडले व श्रीचरणी विलीन झाले. श्री भैयासाहेबांचे बंधू श्री काशीनाथ भैया व श्री महाराज यांची भेट झाली तेव्हा श्री महाराजांनी त्यांनाही तुला देव पाहिजे की वैभव पाहिजे असे विचारले. तेव्हा त्यांनी मला दोन्ही पाहिजे असे सांगितले व श्री महाराजांनीही ठीक आहे, तुला दोन्ही मिळतील असे सांगितले. त्यानंतर एक दिवस ते जवळच्या एका जंगलात गेले असताना त्यांच्या समोरून तेथे राहणाऱ्या लोकांचा एक तांडा त्यांना भेटला. त्यांचे महंत नुकतेच वारले होते व त्या दिवशी त्यांना जो मनुष्य प्रथम भेटेल त्याला आपला महंत करायचे त्यांचे ठरलेले होते. त्याप्रमाणे हे भैयासाहेबांचे बंधू त्यांना दिसल्याबरोबर त्यांनी त्यांना सर्व सांगून त्यांची आपल्या प्रस्तावाला कबुली घेतली व त्यांना आपले महंत केले. त्यामुळे त्यांना जंगलातच राहावे लागले, परंतु तेथे त्यांची राजासारखी व्यवस्था ठेवली जाई.
त्यांची रोजची भाजी हत्तीवरून येते असे श्री महाराज पुढे एकदा म्हणाले होते. श्री महाराजांनी त्यांना 12 वर्षांनी आपल्याला भेटायला सांगितले होते, परंतु त्याप्रमाणे ते आले नाहीत. पुढे एकदा ते नाशिकला आले असताना त्यांनी श्री महाराजांविषयी चौकशी केली असता ते 1913 मध्येच समाधिस्थ झाल्याचे त्यांना कळले. तेव्हा आपण त्यांचा शब्द न पाळल्याबद्दल त्यांना फार वाईट वाटले. असो. साधक हो, पुढील भागात आपण श्री महाराजांचे थोर शिष्य असलेले पंडित महाभागवत डॉक्टर कुर्तकोटी यांच्या संक्षिप्त चरित्राचे वाचन ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.